नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे देव कुठे असतो. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा देव कुठे असतो. सावित्रीबाई घाईत होत्या. देवीचा उत्सव जवळ आला होता. त्यांना एकटीला एवढी तयारी करायची होती. मदतीला त्यांचा भाऊ जगदीश येतो दरवर्षी, पण त्याचा संसार मोठा, 20 गुरं होती गोठ्यात, शेती मोठी, शिवाय आंब्याच्या बागा, घरी गडी माणसं रोप, त्यात 2 मुलगे, सुना सर्वजण राबत होती. म्हणून तरी ताईच्या मदतीला जगदीश येतोच. सावित्रीबाईंचे 2 मुलगे अनंता आणि वसंता, दोघेही मुंबईत. अनंता फायझरमध्ये चिकटला, त्याचा पगार बोनस मोठा, शिवाय त्याची बायको अंजली शाळा मास्तरीण. त्यांना एकच मुलगा. अनंताचा मोठा ब्लॉक मुलुंडमध्ये, शिवाय चारचाकी गाडी, घरी एसी विसी वगैरे. दुसरा मुलगा वसंता एका स्कूल बसवर ड्रायव्हर, त्याची बायको वनिता कपड्याच्या दुकानात कामाला. त्यांना 2 मुली. मुंबऱ्याच्या चाळीत संसार, सतत ओढाताण पैशांची, त्यामुळे सतत भांडण नवरा बायकोमध्ये. सावित्रीबाईने 80 पार केलेले. आता पाय गुडघे कामातून गेलेले, नजर कमी झालेली, ऐकू पण कमी येत होतं. तिचे घरवाले गेले त्यापासून ती एकटी राहिलेली. त्यामुळे जेवण करायचा आळस, त्यामुळे खाणे कमी, त्यामुळे अंगात ताकद कमी झालेली. भाऊ जगदीश किंवा त्याचे मुलगे अधूनमधून यायचे, घरी केलेले माशाचे कालवण आणून द्यायचे. मग त्या दिवशी त्या भात शिजवायच्या आणि 2 घास जेवायचे. बाकी दिवस चहा आणि 2 बिस्किटे यावर काढायचे. त्यांच्या भावाला जगदीशला ताईची काळजी वाटायची. तो ताईला आपल्या घरी चल असं म्हणायचा, पण सावित्रीबाईंनाच ते योग्य वाटायचे नाही. एक तर रोज देवीची पूजा करायची असायची आणि वर्षातून एकदा देवीचा उत्सव असायचा. तो माघ पौर्णिमेचा देवीचा उत्सव म्हणजे त्या गावची शान होती. गेल्या कित्येक वर्षापासून त्या दिवशी देवीची पूजा व्हायची. 4 ब्राह्मण 4 तास पूजा करायचे, मग महाआरती 2 तास चालायची, मग देवीचा प्रसाद. तो प्रसाद घ्यायला लोक गर्दी करत. सायंकाळी बायका ओटी भरायला येत, गाऱ्हाणे घालत, रात्री भजने होत. सावित्रीबाईंचे दोन्ही मुलगे मुंबईत. त्यांना आधी यायला जमायचं नाही, कसे बसे आदल्या रात्री येऊन पोहोचत. सावित्रीबाईंचा नवरा होता तोपर्यंत त्यांना काळजी नसे, पण आता थकायला झाले. एक दिवस ते आपल्या भावाशी बोलायला लागल्या. जगदीशा, ए जगदीशा, माका आता झेपणार नाही रे, डोळ्यांनी धर दिसणार नाही. हे दोन्ही झीर आदल्या दिवशी येतले. पुढे पुढे या देवीचो उत्सव कसो होतलो रे बाबा. ताई, मी विचारते अनंताक, काहीतरी मार्ग काढू होयो आता पुढे. दुसऱ्या दिवशी जगदीश मामाने भाच्याला म्हणजे अनंताला फोन लावला. अनंता, तुझी आई आता थकली आहे, वय झाला ना. आता तुझ्या आईचो आणि देवीच्या उत्सवाचा काहीतरी विचार करा तुम्ही दोघांनी मिळून. होय मामा, आता आई थकली, देवीच्या पूजेचो पण प्रश्न असा आणि वार्षिक उत्सव, पण देवीची पूजा बंद होता कामा नये. या देवीमुळे आमच्या कुटुंबाची भरभराट झाली. यंदा गावात देवीचा उत्सव करूया आणि पुढच्या वर्षी माझ्याकडे मुलुंडमध्ये मी देवीक नेते. आणि आई तुझी तिकाय आता झेपणार नाही रे, तिका पण घेऊन जा. मी तर आमच्या बायको म्हणजे अंजली विचारून सांगते, नाहीतर आई वसंताकडे राहात, थोडे दिवस माझ्याकडे राहात. काय तर बाबानू ठरवा, मी वसंताक पण फोन करतोय. असं म्हणून जगदीश मामाने फोन खाली ठेवला. जगदीश मामाने वसंताला दुसऱ्या भाच्याला फोन लावला. वसंता, यंदा उत्सवा गिलास देवीच्या की पूजेचो वार्षिक उत्सवाचा आणि आईचो प्रश्न एकदा मिटव होयो बाबानू. तुझी आई आता थकली आहे, ती का दिसणार नाही, कानाने व्यवस्थित ऐकू घेणार नाही. अनंताक फोन केलेलंय मी. मग काय म्हणालो माझो दादा? हा दादा आमचो पैसेवालो असा, त्याची जागा मोठी असा हो, मी चाळीत दोन खोल्यात राहतोय. मग दोघांनी काय ता ठरवा बाबानू. हा अनंता म्हणालो मी देवी माझ्याकडे नेतोय, आई वसंताक नेता काय तर विचारा. माझी जागा किती मामानू? हा माझे दोन मुली, माका आई कशी न गावतली. बरा बरा, तू इलस उत्सवाक काय मग बोलूया. मग अनंताने आपल्या भावाला वसंताला फोन केला आणि दोन्ही भावांनी गावच्या घरातील देवी मुंबईला आणायचे निश्चित ठरवले. मग दोन्ही भावांनी जगदीश मामाला फोन करून हा निर्णय सांगितला. मामा आपल्या ताईकडे गेला आणि तिला म्हणाला, ताई तुझ्या दोन्ही झिलांनी फोन केलो, दोघांचा मत देवी आता मुंबईकच नेऊया, कारण रोजची पूजा करणं असा आणि आठवड्या आणि वर्षाचा होतं मोठं वार्षिक उत्सव, त्याची तयारी करूची पण तुका आता जमाची नाही. त्याच्या तयारीसाठी लवकर गावात त्यांका येऊक त्यांका जमणार नाही. आणि दुसराचा म्हणजे घर आता पडाक झाला, एकतर दुरुस्त तरी करू व्हाया नाहीतर नवीन बांधू व्हाया. त्यापेक्षा देवी मुंबईत ज्ञानापरा, देवीबरोबर तू पण झिलाकडे जा, म्हणजे झील सुरो नातवंडा याच्यात तुझा म्हातारपण घालवशीत. होय बाबा जगदीशा, आता माका झेपणार नाही रे बाबा, आता नातवंडा बरोबरच पुढचं आयुष्य जाऊ, मी जाते बाबा आता मुंबईत, झील असत दोन माझे. सगळ्या गावात बातमी पसरली, खानोलकरांची देवी मुंबईला नेत आहे. त्यामुळे यावर्षीचा या गावातील शेवटचा देवीचा उत्सव. सगळ्या गावाची विशेषतः महिलांची या देवीवर श्रद्धा होती. या श्रद्धेने देवीची ओटी भरत तिला नवस बोलत. जगदीश मामाला माहीत होते या गावातील देवीचा शेवटचा उत्सव हे लोकांना कळले, त्यामुळे यावर्षी गर्दी होणार म्हणून त्यांनी आपल्या मुलांना सांगून मंडप उभा केला. चारी बाजूला पताका लावल्या, इलेक्ट्रिक तोरणे वाहिली, मुख्य रस्त्यापासून घरापर्यंत वाट सारवली, सारं घर शेणानं सारवलं, रांगोळ्या घातल्या. मग देवीची पूजेची तयारी, देवीचा मुखवटा रंगवून घेतला, देवघराची झाडलोट केली, रंग काढला. एक दिवस आधी मोठा मुलगा अनंता आणि त्याची बायको आली. आल्या आल्या अनंताने घरात काय काय सामान हवे याचा अंदाज घेतला. तसे जगदीश मामाने बहुतेक सर्व तयारी केलेली होती, पण किराणा सामान, पंचे, केळीची पाने तयार होती. अनंताने कुडाळा जाऊन फुले वेण्या आणल्या आणि तो पूजेसाठी येणाऱ्या भटजींना भेटायला गेला. तर दुसरा भाऊ वसंता आणि त्याची बायको वनिता दुपारी आली. थोडे खाऊन ती दोघे वाडीत आमंत्रण द्यायला गेली. प्रत्येक घरी जाऊन उद्या देवीच्या उत्सवाला या असे आमंत्रण देत होते. राजा भाऊ हे त्यांच्या वडिलांचे मित्र. वसंतला पाहताच ते म्हणाले, काय हो, काय बाबा, आता हो शेवटचा उत्सव देवीचो ह्या गावातलो. होय काकानो, आईक पण आता जमणार नाही ना, तिचा वय झाला. या उत्सवाची तयारी मोठी. जगदीश मामाचा पण आता वय झाला. मामा म्हणाले, तुम्ही आता ही देवी तुमच्याकडे न्या, कारण तिची रोज पूजा होऊक होई आणि हो उत्सव सुद्धा वार्षिक. वसंता मामांचा बरोबर असा, पण तुका एक सांगतोय वसंता, मी तुझ्या बाबाचो दोस्त म्हणून सांगतो. ही देवी असा ना, ही देवी म्हणजे लक्ष्मी देवीचो अवतार. तुझ्या आजोबांनी काशीसून ही घरात आणलेली होती. जो कोण ही पूजा करीत त्या घरात ही देवी रवात, त्या घराची ही देवी भरभराट करतली. तुझ्या पणजोबाकडे काय होता, भिकारी होतो, पण देवीची पूजा करूक लागलो आणि परिस्थिती बदलली. काकांचे हे बोलणं ऐकून वसंताची बायको चमकली. तिने नवऱ्याला खुणा केली, चला म्हणून. वसंता बाहेर पडला. अशी वनिता त्याच्याबरोबर बाहेर पडली. ती नवऱ्याला म्हणाली, ऐकलात मा, काका काय म्हणाले, जो कोण ह्या देवीची पूजा करेल त्या घरात ही देवी असेल, त्या घराची भरभराट होईल. तुमचे बाबा गेल्यापासून तुमचा मोठा भाऊ दरवर्षी पूजा करत आलाय, तशीच म्हणून त्याची परिस्थिती एकदम टॉप. 4 खोल्यांचा ब्लॉक, मोटर. आता असं करा, तुम्ही आता यावर्षी पूजा करा आणि देवी आता आपल्या घरी नेऊया आणि तुमची आई तुमच्या भावाकडे जाऊ दे. अगं पण तो मोठा भाऊ आहे ना, त्याचाच मन असतो पूजा करण्याचा. यावर्षी तुम्ही पूजा केली तर काय होईल? हा, मी सांगते मामाना, जगदीश मामाना, यावर्षी आमचे हे पूजेला बसतील म्हणून. आणि पण देवी एक लक्षात, देवी कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरी न्यायची तरच आपली परिस्थिती सुधारेल. मला सुद्धा ब्लॉकमध्ये राहायचंय, माझ्या मुलींना पण चांगले नवरे मिळायला हवेत. अगं पण आपली जागा एवढीशी, त्या देवीची पूजा कशी होईल? मी करीन हो ऍडजस्ट बरोबर, आणि तुमच्या म्हातारीला आपल्या घरी नको. हा हा, आता त्यांच्या म्हातारपणात कोण बघणार त्यांच्याकडे? उत्सवाची तयारी जोरात सुरू होती. आदल्या रात्री लाईटची तोरणे पेटली, तसेच आंब्याचे टाळ सगळीकडे लागले. वाडीतील प्रत्येक घरामध्ये तरुण उत्सवाच्या तयारीसाठी हजर होता. घरात वाडीतील बायका जेवणाच्या मदतीसाठी आपल्या काखेत विळी घेऊन हजर होत्या.
काही बायका तांदूळ वेचत होत्या, काही पीठ मळत होत्या, काही भाजी चिरत होत्या, काही नारळ फोडत होत्या. खोबरे किसणे सुरू होते. देवघरात देवीचा मुखवटा पूजेसाठी तयार होता. फुलाने सुशोभित करणे सुरू होते. गंध, फुले, अगरबत्ती, कापूर सर्व तयार होते. फुले, वेण्या, तुळशी, बेल, सुरवा सर्व काही होते. सर्व तयारी करून मंडळी रात्री उशिरा झोपली. सकाळी लवकर ब्राह्मण मंडळी येणार होती, म्हणून सर्वांना पहाटे लवकर उठायचे होते. पूजेची पण तयारी आणि घरातल्या जेवणाची पण तयारी होती करायची. पहाटे घरातील सर्व मंडळी उठली. जगदीश मामा पूजेच्या तयारीसाठी देवखोलीत तयार होता. मोठ्या भावाने अनंताने आंघोळ करून तो पूजेचे सोवळे नेसत होता. लहान भाऊ वसंताने पण आंघोळ केली आणि पण तो पण सोवळे नेसायला आला. चारही भटजी हजर झाले आणि पूजेची तयारी करू लागले. सर्व तयारी मनासारखे झाले तसे मुख्य भटजी म्हणाले, यजमान. असा सोवळे नेसलेला अनंता देवखोलीत आला. तेवढ्यात वसंताची बायको वनिता देवखोलीत आली आणि जगदीश मामाला म्हणाली, मामा यावर्षी पूजा हे करतील, यांना पण अधिकार आहे ना? मामा तसे भटजी तिच्याकडे पाहत राहिले. अगं काय असता अधिकार दोन्ही भावांका असता, पण ज्येष्ठ बंधू असताना. हे बोलणे ऐकून मोठ्या भावाची बायको अंजली आत आली. मामा, पूजेला माझा नवराच बसेल, कारण वडिलांनंतर मोठ्या भावाचा अधिकार ज्याला शक्य नसेल तर दुसरा असतो, पण इथे मोठा भाऊ सोवळे नेसून तयार आहे. काय हो भटजी? भटजी गडबडीने म्हणाले, हो हो बरोबर आहे. म्हणजे म्हणजे कसे असते, मोठा भाऊ म्हणजे असल्यानंतर भटजींना काय विचारतेस, तू मोठी पैसेवाली ना, त्यांना मोठी दक्षिणा देत असशील म्हणून ते म्हणतात. हे बघ, मी भटजींना कधी दक्षिणा देत नसते, हे मामाच देतात. भटजी शास्त्राप्रमाणे बोलणार. दोन जावांचा तू मी तू मी त्या खोलीतच सुरू होत. हे मोठमोठ्याने बोलणं ऐकून त्यांची आई बाहेर आली. जगदीशा, काय झाला बाबा? हिसर दोन्ही भावांनी पूजेक बसण्याची तयारी केल्याने वनिता म्हणता, माझो नवरो पूजेक बसतलो. अरे पण मोठ्या भावात पूजा करूची असता, तेव्हा अनंता तूच पूजेक बस. तशी वनिता आणि वसंता रागाने तडतडत निघून बाहेर निघून गेले. पूजा सुरू झाली आणि वाडीतील 15 बायका जेवण करण्याच्या गडबडीत होत्या. आता एक एक पदार्थ शिजत होता. सावित्रीबाई सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होत्या. बाहेर जगदीश मामा पूजेच्या ठिकाणी काय हवे काय नको ते पाहत होते. हळूहळू गावकरी जमू लागले. एवढ्या बायका पुरुष घरी आले, पण वसंत आणि त्याची बायको वनिता कशात नव्हती. त्यांना राग आला होता. पूजेला बसायची इच्छा होती, पण सर्वांनी मोठा भाऊ म्हणून मोठ्या भावाला संधी दिली होती, म्हणून त्याची भरभराट होत असते. कळले काय? त्यांना मोठ्या कंपनीत नोकरी, ती मास्तरीन, तिचा पोरगा हुशार, म्हणून ती भांडत आली, माझा नवराच पूजेला बसणार म्हणे. पण यावेळी मागे हटायचे नाही. देवी आपल्या घरी न्यायची, ती परत हट्ट करेल पण तिचं ऐकायचं नाही. वनिता आपल्या नवऱ्याला सांगत होती.
घरी पूजा झाली, मग महाआरती, मग महाप्रसाद. सायंकाळपर्यंत लोक जेवत होती आणि आपापसात बोलत होती. त्या देवीचो या गावातलो शेवटचो उत्सव. आता देवी मुंबईत जातली, तर यापुढचे उत्सव मुंबईत. गावातल्या स्त्रिया भाऊक झाल्या होत्या. मंदा काकू सांगत होती, माझा चेडू अभ्यासात मागे होता. ऐकलं गे व्हनीबाय, माझा चेडू अभ्यासात मागे होता, या देईक नवस बोललोय, पुढच्या वर्षापासून कधीही नापास झाला नाही गे बाय. संध्या सांगत होती, अगे होय बाय व्हनीबाय, माझो नवरो दारू पी, मी देईक सांगलंय, नवस बोलले, त्यापासून त्याची दारू सुटली. प्रत्येक बाई आपला अनुभव सांगत होती. सावित्रीबाईंना नमस्कार करत होती. सावित्रीबाई पण भावूक झाल्या होत्या. आता देवी मुंबईला चालली म्हणजे आपण पण मुंबईत, पुढचे देवीचे उत्सव मुंबईत. आपण लग्न आलो या गावात त्या दिवसापासून या गावात आणि या घरात राहिलो. आता देवी आणि आपण दोघेही. देवीचा उत्सव झोकात पार पडला. आता देवी चालली मुंबईला म्हणून अनेकांचे डोळे पाणावले. दुसऱ्या दिवशी विसर्जन करून उत्सव संपला. सावित्रीबाई, जगदीश मामा, दोन भाऊ आणि त्यांच्या बायका एकत्र जमल्या. सावित्रीबाई, जगदीश मामा, सावित्रीबाईचे दोन्ही मुलगे अनंता आणि वसंता आणि त्यांच्या दोन्ही बायका एकत्र बसल्या. मामा म्हणाले, तुम्हा दोघांनी देवीचा रुपडा मुंबईत न्यायचा असा ठरवला. अरे पण मुंबई खय, दोघांची दोन घरं असत आणि तुमची आई तिका पण नेऊ होई ना. मी मागेच सांगितलं होतं, देवी माझ्याकडे आणि आई वसंताकडे, माझी मोठी जागा. अनंता म्हणाले, तुझी मोठी जागा, मोठी जागा, देवीक जागा कितीची लागता रे? हा, एक फूट फळी ठोकली की देवी राहता. बाबा गेल्यापासून तू देवीची पूजा करतेस ना, म्हणून तो का दिवस बरे येईल. आता माझी माका सेवा करून दे, माझे पण दिवस बरे येऊ दे. एवढ्यात अनंताची बायको बोलतले, देवी आम्हीच नेणार, तिचा वार्षिक उत्सव करावा लागतो, त्याचा खर्च किती होतो हे माहित आहे का तुम्हाला वसंत भाऊजी? हा, काल उत्सव झाला, त्याला 3 लाख रुपये खर्च आला. दरवर्षी आम्हीच खर्च करतो, 1 रुपया तरी देता काय तुम्ही? नुसती देवी नेतो देवी नेतो म्हणून चालेल? काय चाललंय? त्यापेक्षा आईला नाही तुमच्याकडे. हा, वनिता आता चिडली आणि बोलू लागली. वनिता आता चिडली आणि मोठ्या जावेच्या पुढे तोंडासमोर जाऊन बोलू लागली, म्हातारी आई आमच्या कपाळी, हा, आणि देवीचा मुखवटा तू नेणार, कशी नेतेस ते बघते मी, हात लावून तर बघ त्या मुखवट्याला. अगं जा ग, तुझा बाबा खाली आला तरी मला कोण थांबवू शकत नाही, चल हो, घ्या हो तो मुखवटा. अनंता आणि अनिता पुढे झाली आणि मुखवटा उचलू लागली. तसा वसंता पुढे गेला आणि त्याने मोठ्या भावाला ढकललं. वसंता खाली पडला आणि देवीचा मुखवटा खाली पडला आणि मुखवटा मोडला. मघापासून दोन्ही मुलांचे बोलणे ऐकणारी त्यांची आई भडकली, चिडून म्हणाली, चालते वा, चालते वा हैसून, माझ्या डोळ्यासमोर रवाना का. आई खाली वाकली आणि तिने खाली पडलेल्या देवीच्या मुखवट्याला उचललं. आता जगदीश मामा बोलू लागला, मगापासून गप रावान ऐकलंय, तुमका दोघांका देवीचो मुखवटो होयो, कारण कोणीतरी सांगितला म्हणे ज्या घरात देवीचो मुखवटो त्या घरात देवीची पूजा होतली, त्या घराची भरभराट होतली. म्हणून तुमका दोघांकाय देवी होई, पण म्हातारी आई नको. अरे मूर्खानो, तुमका देव देवी म्हणजे काय कळलाच नाही. अरे अशी तांब्याची नाहीतर पितळीची देवीसाठी भांडतात हा, आणि ही रक्तामासाची आई तुमची समोर असा, ती तुमका नको हा, ती तुमका नको. चालते वा, चलत रवा हैसून, ह्या देवीचो मुखवटो तुमका दोघांकाय गावाचो नाही. चलते रवा, चालते रवा दिसून. आईने आणि मामानी पण दोघांनाही हा मुखवटा मिळणार नाही हे कळतात दोघेही आपल्या पत्नीसोबत सामान घेऊन हळूहळू बाहेर पडते झाले. सावित्रीबाई डोक्याला हात लावून बसल्या होत्या. जगदीश मामा त्यांना म्हणाला, ताई तुझ्या झिलांका खरी देवी कोण ह्या कळलाच नाही. अरे मेल्यानू, खरी देवी तुम्ही विसरलात आणि या मुखवट्याचं मुको घेऊन गिरावलात. हा कर्मदळिद्री मेले. ताई घाबरा नको, तुझ्या हक्काचा माहेर असा, तुझ्या माहेरा काही एक कमी नाही. धान्य कोटो असा, दूध दुभतं असा, माणसं असत. उचलतो देवीचो मुखवटो आणि चल माझ्या बरोबर.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradip Keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.